आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
माजी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या रूपानं सांगोल्याला दुसरा आमदार मिळणार असल्याची चर्चा सुरू असतानाच आता तालुक्याला आणखी एक तिसरा आमदार मिळणार असल्याच्या चर्चेनं वेग घेतलाय. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांना विधान परिषदेवर घेण्याची मागणी जोर धरत आहे. हाके यांना संधी मिळाल्यास सांगोल्याला एक दोन नव्हे तर तब्बल तीन आमदार मिळणार आहेत. याच राजकीय घडामोडींचा वेध घेणारा हा स्पेशल पॉलिटिकल रिपोर्ट. लोकसभा निवडणुकीत मराठा आरक्षणावर रान उठवणाऱ्या जरांगे फॅक्टरमुळे महायुतीला मोठा फटका बसला होता. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याच्या मागणीनं राज्यात जोर धरला होता. जरांगे फॅक्टरला महायुतीला लोकसभा निवडणुकीत राज्यात मोठा फटका बसला. मात्र विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर लक्ष्मण हाके फॅक्टरचा उदय झाला आणि महायुतीला मोठा आधार मिळाला. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देऊ नये यासाठी लक्ष्मण हाके यांनी राज्यव्यापी आंदोलन उभं केलं होतं. त्यामुळे मराठा आरक्षण मागणीच्या आंदोलनाला थोपवण्यात महायुती यशस्वी झाली. वातावरण फिरलं आणि विधानसभेत महायुतीला सर्वाधिक जागा मिळाल्या. महायुतीच्या या यशात ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी महत्त्वाची भूमिका बजावली. विधानसभा निवडणुकीत हाके यांनी महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार केला होता. अनेक ठिकाणी त्यांनी सभाही घेतल्या. महायुतीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी त्यांनी मोठे प्रयत्न केले. विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या यशात लक्ष्मण हाके यांचे मोठे योगदान असल्याचा दावा ओबीसी नेते करत आहेत. याच अनुषंगानं ओबीसी नेते बबनराव तायवाडे यांनी विधान परिषद निवडणुकीत ओबीसी समाजाला तीन जागा देण्याची मागणी केली. सध्या विधान परिषदेची निवडणूक झाली आहे. महायुतीत पाच पैकी तीन जागा भाजपच्या वाट्याला येणार आहेत. त्यामुळे विधानसभेत जीवाचं रान करणाऱ्या सांगोलेच्या लक्ष्मण हाके यांना भाजप संधी देणार का, अशी अपेक्षा व्यक्त होताना दिसते. ओबीसी समाजानं विश्वास दाखवल्यामुळं आज महायुतीचे दोनशे एकोणचाळीस आमदार सत्तेत आहेत. त्यात एकट्या भाजपकडं एकशे बत्तीस आमदार आहेत. या सर्व आमदारांच्या निवडून येण्यामध्ये सांगोल्याच्या लक्ष्मण हाके यांचं मोठं योगदान आहे. त्यामुळे लक्ष्मण हाके यांना विधान परिषदेचं सदस्यत्व मिळेल असा त्यांच्या कार्यकर्त्यांना विश्वास आहे.
मंडळी, राज्यातलं राजकीय चित्र पाहिलं तर सध्या महायुतीच्या सत्तेत ओबीसी नेत्यांची वानवा दिसते. ओबीसी नेते तथा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे वरिष्ठ नेते छगन भुजबळ यांना मंत्रिपदापासून दूर ठेवण्यात आले, तर दुसरीकडे अजित पवारांच्याच पक्षाचे मंत्री धनंजय मुंडे यांना नुकतंच मंत्रिपदावरून पाय उतार व्हावं लागले. या दोन्ही घटनांमुळे राज्यातील ओबीसी समाज काहीसा अस्वस्थ आहे. ओबीसी समाजाला सत्तेतून डावललं जात असल्याची समाजात भावना आहे. ओबीसी समाजाची ही नाराजी दूर करण्यासाठी लक्ष्मण हाके यांना विधान परिषदेवर घेतलं जाऊ शकतं. येत्या सत्तावीस मार्च रोजी विधान परिषदेची निवडणूक होणार आहे आणि त्या दृष्टीनं राजकीय घडामोडींना वेग आलाय. या विधान परिषदेच्या निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाचे सांगोल्याचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. विधान परिषदेवर वर्णी लागावी यासाठी शहाजीबापू हे मुंबईत तळ ठोकून आहेत. बापूंच्या कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, कॅबिनेट मंत्री संजय शिरसाट, भरत गोगावले यांच्या भेटीगाठी घेतल्यात. बापूंना नक्की संधी देऊ असा शब्दही या नेत्यांनी दिल्याचं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. आता विधान परिषदेसाठी सांगोल्याच्या लक्ष्मण हाके यांचं नाव पुढे येत असल्याने सांगोल्याच्या राजकारणात उत्साहाचं वातावरण तयार झाले. मंडळी, सांगोल्याचे लक्ष्मण हाके नेमके कोण आहेत ते पाहूया. प्राध्यापक लक्ष्मण हाके हे मूळचे सांगोला तालुक्यातील रहिवासी आहेत. तालुक्यातील जुजारपूर इथं मेंढपाळ घरात लक्ष्मण हाके यांचा जन्म झाला. सोपान हाके हे त्यांचे वडील. आजही ते मेंढपाळ म्हणून काम करतात. सांगली आणि सोलापूर जिल्ह्याच्या हद्दीवरल्या जुजारपूर गावात लक्ष्मण हाकेंचा जन्म झालाय. लक्ष्मण हाके हे मेंढीपालन करत शिक्षण पूर्ण केलं. त्यांनी सांगोला, पुणे असा प्रवास करत उच्च शिक्षण प्राप्त केलं. पुण्याच्या फर्ग्युसन महाविद्यालयात त्यांनी शिक्षण घेऊन प्राध्यापक म्हणून नोकरीलाही सुरुवात केली होती. नोकरी करत असतानाच ते धनगर आणि ओबीसी चळवळीत ओढले गेले. त्यांनी चांगल्या पगाराची नोकरी सोडली आणि समाजाच्या कार्यात पूर्ण वेळ वाहून घेतलं. पूर्ण वेळ कार्यकर्ता म्हणून ते काम करू लागले. सुरुवातीला त्यांनी यशवंत सेनेच्या माध्यमातून काम सुरू केलं. पुढे ते राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेव जानकर यांच्या संपर्कात आले. त्यांनी जानकरांबरोबर काम करण्यास सुरुवात केली. सोलापूर जिल्ह्याचे रासपचे जिल्हाध्यक्ष म्हणूनही काम केल्याचं दिसून येते. त्यानंतर हाके यांनी धनगर समाजासाठी पूर्ण राज्यभर दौरे केले.
लक्ष्मण हाके हे दोन हजार चार पासून सक्रिय समाजकारणात आहेत. धनगर समाजासाठी त्यांनी संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला होता. धनगरांच्या वेगवेगळ्या मागण्यांसाठी त्यांनी बारामतीत उपोषणही केलं होतं. ओबीसी समाजासाठी त्यांनी वेगवेगळी आंदोलनही उभी केली आहेत. पोतराजाच्या वेशात त्यांनी पुण्यात केलेलं आंदोलन सर्वांच्याच लक्षात राहिले. लक्ष्मण हाके हे पुढे काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांच्या संपर्कात आले आणि वडेट्टीवारांच्या माध्यमातूनच हाके यांची वर्णी राज्य मागासवर्गीय आयोगाच्या सदस्यपदी लागली. मात्र पुढं त्यांनी राज्य मागासवर्ग आयोगाच्या सदस्यपदाचा राजीनामा दिला. मराठा आरक्षणासाठी दबाव येत असल्याचं कारण हे राजीनामा देताना त्यांनी पुढं केलं होतं. त्यानंतर पुढील काळात हाके यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला होता. शिवसेनेच्या प्रवक्तेपदी हाकेंची नियुक्ती झाली होती. पुण्यात झालेल्या एम पी एस सी विद्यार्थ्यांच्या आंदोलनातही हाके यांनी मोठी भूमिका बजावली होती. लक्ष्मण हाके यांनी विधानसभेबरोबरच लोकसभा निवडणुकीतही आपलं नशीब आजमावलंय. पहिल्यांदा त्यांनी सांगोला विधानसभा निवडणूक लढवल्याचे दोन हजार चौदा साली ठरवले होते. मात्र त्यावेळी त्यांनी शेतकरी कामगार पक्षाचे नेते भाई गणपतराव देशमुख यांना पाठिंबा दिला. मात्र त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत ते स्वतः उभे राहिले, मात्र त्यांचा शहाजी बापूंकडून पराभव झाला. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत शहाजी बापू यांनी एकाच वेळेस लक्ष्मण हाकेंसह शेतकरी कामगार पक्षाचे डॉक्टर अनिकेत देशमुख यांचाही पराभव केला होता. नुकत्याच झालेल्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत लक्ष्मण हाके हे माढा लोकसभा मतदारसंघातून लढले होते. मात्र त्यांना अपेक्षित असं यश आलं नाही. त्यांच्या पदरी पुन्हा एकदा पराभव पडला. त्यांना त्या निवडणुकीत डिपॉझिट ही वाचवता आलं नाही. निवडणुकीच्या राजकारणात लक्ष्मण हाके हे अपयशी ठरले असले तरी सध्या ओबीसी नेते म्हणून त्यांची राज्यात मोठी चर्चा आहे. जरांगे फॅक्टर महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात उदयास आला असताना दुसरीकडं ओबीसी नेते म्हणून हाके फॅक्टर राज्यानं अनुभवला. जरांगे यांच्या प्रत्येक टीकेला प्रत्युत्तर देण्याचं काम लक्ष्मण हाके यांनी केले. लक्ष्मण हाके यांनी महाराष्ट्रातील विविध गावखेड्यांसह विविध जिल्ह्यांमध्ये ओबीसी नेता म्हणून मोठ्या प्रमाणात सभा घेतलेत आणि संवाद दौरे सुद्धा काढले आहेत.
मंडळी, लक्ष्मण हाके यांना विधान परिषदेवर भाजपकडून संधी मिळाल्यास आणि दुसरीकडं शहाजीबापू पाटील यांना शिवसेनेकडून विधान परिषदेवर संधी मिळाल्यास सांगोला तालुक्याला तीन आमदार मिळणार आहेत. कारण सध्या शेतकरी कामगार पक्षाकडून डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे सांगोला विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत. दुसरीकडं माजी आमदार शहाजीबापू पाटील हे सुद्धा विधान परिषदेवर जाण्यासाठी इच्छुक असल्याचं दिसतंय आणि त्यांनी त्या अनुषंगानं राजकीय रणनीती सुद्धा आखल्याचं दिसतंय. आता तिसरीकडं सांगोल्याचेच लक्ष्मण हाके हे महायुतीकडून प्रबळ दावेदार मानले जात आहेत. त्यामुळं लक्ष्मण हाके यांना विधान परिषदेवर संधी मिळाल्यास सांगोल्याला एक दोन नव्हे तर तब्बल तीन आमदार मिळणार आहेत. हे तीन आमदार जर सांगोल्याला मिळाले तर सांगोल्यासाठी एक सुवर्ण क्षण असणार आहे. या तीनही आमदारांच्या माध्यमातून सांगोला तालुक्याचा विकास तिप्पट गतीनं होईल असा तालुकावासियांना विश्वास आहे. मात्र राजकारणात काही खरं नसतं, कोणते डाव कधी उलटतील हे सांगता येत नाहीत. अशा वातावरणात ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि माजी आमदार शहाजीबापू पाटील हे विधान परिषदेसाठी नशीब आजमावत आहेत. या दोघांच्याही प्रयत्नांना यश आल्यास सांगोल्याला तीन आमदार मिळणार आहेत.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.